संततधार पावसामुळं कासारी आणि जांभळी नदीच्या पूर पातळीत वाढ. पुराचे पाणी बाजार भोगाव येथील मोडक्या वडाजवळील रस्त्यावर आल्यामुळं वाहतूक ठप्प. एसट्यांचा मुक्काम पोहाळ्यात. गेले चार दिवस सुरू असलेल्या संततधार पावसामुळं कासारी आणि जांभळी नदीच्या पूरपातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. पुराचे पाणी बाजार भोगाव येथील मोडक्या वडाजवळील रस्त्यावर आल्यामुळं कोल्हापूर ते राजापूर आणि कोल्हापूर ते पडसाळी या मार्गावरील पोहाळ्यापासून पुढील वाहतूक ठप्प झाली आहे. एसट्यांचा मुक्काम पोहाळ्यात आहे. पूर परिस्थितीमुळं ऊस आणि भात पिकांचं नुकसान झालं आहे. तसेच या परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुराच्या पाण्यातून वाहने घालू नये यासाठी कळी पोलिसांनी पोहाळे येथे बॅरिकेड्स लावले आहेत. तरीही काही महाभाग जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून वाहने घालण्याचे प्रकार करत आहेत. दरम्यान जिल्हा प्रशासनानं कोल्हापूर जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केला असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.